ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय आणि संस्थापक अध्यक्ष संघर्षनायक दयावान आणि बलवान अशी त्यांची ख्याती. दीपक भाऊ केदार यांच्यावर अतोनात प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते तसेच मित्रपरिवार यांचा वाढदिवस हा महाराष्ट्रातच नव्हे तर सर्व नाशिक जिल्हा संघटनेच्या वतीनं दीपक भाऊ केदार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना भेट स्वरूपात म्हणून आणि त्यांच्या कायम स्मरणात राहील असा एक छोटासा उपक्रम राबवत नाशिक रोड गौतम छात्रालय येथे शालेय गोरगरीब अनाथ गरजू विद्यार्थ्यांना एक मदतीचा हात म्हणून शालेय शिक्षण साहित्य वाटप, वह्या आणि पेन वाटप करून तसेच त्यांना अल्प आहार देण्यात आला. असा एक छानसा उपक्रम राबवण्यात आला. त्याप्रमाणे या प्रसंगी ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या जिल्हाध्यक्ष प्रशांत पगारे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश आणि नियुक्ती देखील करण्यात आली. यात प्रामुख्याने नाशिक रोड विभाग प्रमुखपदी वेदांत गांगुर्डे, पंचवटी विभाग प्रमुखपदी आशुतोष चव्हाण यांची निवड करून त्यांना नियुक्तीपत्र, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच येणाऱ्या काळात ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीनं अनेक कार्यकर्त्यांचे प्रवेश देखील होणार असून असे देखील सांगण्यात आले आहे.
आज या ठिकाणी ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि संस्थापक अध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ केदार यांचा जन्मदिवस म्हणजे वाढदिवस नाही का. आज या निमित्ताने आम्ही इथं गौतम छात्रालय इथं शालेय विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण साहित्याचं वाटप केलं आणि त्याचबरोबर आपले जिल्हाध्यक्ष प्रशांत भाई पगारे यांच्या अध्यक्षतेखाली आज आशुतोष अनिल भाऊ चव्हाण यांना आपण एक नियुक्तपत्र पंचवटी विभाग अध्यक्ष म्हणून देत आहोत. त्याचप्रमाणे वेदांत कमलाकर गांगुर्डे यांना सुद्धा प्रशांत भाऊ यांच्या हस्ते नाशिक रोड अध्यक्ष या पदी नियुक्ती प- पत्र देत आहोत. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला सर्व पदाधिकाऱ्यांचे, सर्व कार्यकर्त्यांचे मोलाचे सहकार्य लागले. त्यात असतील सन्नी भाऊ पगारे, सन्नी भाऊ तिवडे, स्वप्नील भाऊ पगारे पदाधिकारी यांचं मोलाचं सहकार्य लागलं. त्याचबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो आणि याच्या पुढे आशा बाळगतो का असंच सहकार्य आम्हाला मिळो कार्यक्रमासाठी सर्व. त्याचप्रमाणे पत्रकार बांधव इथे उपस्थित राहून आम्हाला त्यांनी एक
ऑल इंडिया पॅंथर सेना राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाई केदार संघर्ष नायक आज या ठिकाणी गौतम छात्रालय येथे आज नाशिक जिल्हा संघटनेच्या वतीने माझ्या खांद्याला खांदा लावणारे सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी आणि माझे भाऊ या ठिकाणी यांनी खूप छान प्रकारे हा कार्यक्रम त्यांनीच आयोजित केला आणि या ठिकाणी मोठ्या थाटामाटात साजरा केला. या कार्यक्रमासाठी मोलाचे सहकार्य आमचे सनी भाऊ तिवडे असतील, स्वप्नील भाऊ पगारे असतील, यंबाडे दादा पाटील असतील, त्याच्यानंतर स्वाभिमानी रिपब्लिकन शहराचे देवळाली कॅम्पचे शहराध्यक्ष मिलिंदजी हाटे असतील, त्याच्यानंतर आमचे आशुतोष अनिल चव्हाण असतील, वेदांत कमलाकर गांगुर्डे असतील आणि सर्वच पदाधिकारी किशोर उनवणे असतील, आपलं काय नाव त्याचं, शार्दूल संतोष शार्दूल साहेब असतील, यांनी सर्वांनीच खूप छान प्रकारे मदत केली. आणि जो वही पेन वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने मोलाचं जे सहकार्य लागलं ते आमचे मुंबईचे सहकारी देवाभाऊ भालेराव यांच्याकडनं चांगल्या पद्धतीचं आम्हाला सहकार्य या ठिकाणी लाभलं. आणि दीपक दादा हेंबाडे पाटील, सनी भाऊ तिवडे जो अल्प आहार जो दिला या ठिकाणी यांच्याकडून सुद्धा आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने हे झालेलं आहे. त्याच्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. आणि नवनिर्वाचित पक्षप्रवेश सोहळा आणि नाशिक रोड अध्यक्ष म्हणून आम्ही वेदांत कमलाकर गांगुर्डे यांची नियुक्ती करीत आहोत.
हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी ऑल इंडिया पॅन्थर सेनाचे जिल्हाध्यक्ष प्रशांत भाऊ पगारे, दीपक पाटील, ओबीसी नेते नाशिक तसेच सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील पगारे, सनी तिवडे, किशोर सोनवणे, देवा भालेराव, दीपक सोनवणे, नवनिर्वाचित कार्यकारिणी नितीन पगारे, लकी जाधव, ओंकार निर्भवणे, नदीम जहागीर, रोहन यादव, राम पवार तसेच या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असणाऱ्या स्वाभिमानी पक्षाचे देवळाली कॅम्प शहर अध्यक्ष मिलिंद हाटे यांनी देखील वाढदिवसाच्या कार्यक्रमास उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. तसेच ऑल इंडिया पॅन्थर सेना मित्रपरिवार आणि कार्यकर्ते आणि पक्षाचे पदाधिकारी यांनी भरपूर मोठ्या प्रमाणावर गर्दी करून हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. एन सी एन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक रोड.